नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपल्या एका नवीन व्हिडिओवरती आणि आपण बघणार आहे आप कपाशीमध्ये कोणतं कोणतं कशी आली आहे कपाशी ते पण माहिती घेणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण वॉच करा आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. मित्रांनो, खूप दिवसापासून व्हिडिओ बनवत आहे पण कोणी बघतच नाही. तर मी आज तुमच्यासाठी नवीनच एक टेक्निक घेऊन आलो आहे. तर आपण एकरी किती कापूस निघतो, किती उत्पादन काढायचं, कोणकोणती सरकी आहे तुम्हाला मागं दिसत असेल. कपाशीला बोंडं बघा, फुलं बघा, पातं बघा किती लागलं आहे आणि मागं दिसत असेल तुम्हाला आपल्या कपाशीवरती. तर मित्रांनो, आजकाल कसं झालं आहे बघा की कपाशीला खूप खर्च, लोक म्हणतात बा, शेतकरी म्हणतात खूप खर्च लागत आहे कपाशीला, कपाशी चांगली निघत नाही, एकरी किती काढायची, एकरी खूप कापूस निघतो. तर मित्रांनो, काही काही लोक काय करताय बघा, नुसतं थंबनेल टाकताय की एकरी 35 क्विंटल 40 क्विंटल. तर मित्रांनो, एवढा एकरी जर कापूस निघाला तर आता एकरी कापूस जर निघाला तर शेतकरी एका दिवसात मालदार होईन. आता तुम्ही एक विचार करा, एकरी जर 40 35 क्विंटल जर कापूस निघाला कसं शेतकऱ्यांचं दरवर्षी सरकीच राहील, पण त्याला भाव राहणार नाही, अशी शेतकऱ्यांची व्यथा होईल. मग आपलं शेतकरी काय करताय, एकरी 40 क्विंटल, एकरी 30 क्विंटल असं म्हणताय. तर मित्रांनो, आम्ही हिशोब काढला बघा आमच्या शेतातील, आम्हाला एकरी कापूस होतो बघा. तर एक जर गुन्हा केला तर आपण फक्त गुणाकारमध्ये करत असतो. तर आम्हाला एकरी कापूस झाला आहे बघा फक्त आणि फक्त 10 क्विंटल, ते पण. आणि खरं बोलायचं सांगितलं तर आपण म्हणतो 35 बोंडा आहे, 35 कायऱ्या असल्या तरी 35 क्विंटल होतो. इथं 2-2 एकर 3-3 एकरावाल्याला तर इथं शक्य म्हणजे 2 एकरात 15 क्विंटल झालं होतं आम्हाला. तर मग तुम्ही विचार करा, 2-2 एकरामध्ये 15-15 क्विंटल कापूस व्हायले आणि मग आता एका एकरामध्ये एक 35 क्विंटल 40 क्विंटल कापूस व्हायला, असं जर झालं तर कसं होईल. तर मग मित्रांनो, आपण म्हणतो बा की हलकी जमीन भारी जमीनमध्ये पण कापसाची एक कला आहे बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आता समजून सांगू इच्छितो की आपल्या हलक्या जमिनीचा आणि भारी जमिनीचा काय फरक. तुम्ही म्हणशाल बा हलकी जमीन आणि भारी जमीन. तर मित्रांनो, जी हलकी जमीन आहे का बघा, त्या हलक्या जमिनीमध्ये कपाशी थोडी चांगली येत नाही बघा. आणि चांगली आली पण त्याला पाण्याचं निपूर पडते. पाण्याचं निपूर पडल्यानंतर आपल्याला वाटते बा सगळे पातगळ होते, अशी या हलक्या जमिनीची फरक आहे. आणि भारी जमिनीमध्ये तुम्ही 2-3 क्विंटल कापूस शिल्लक पण निघतो. आम्ही असं करून बघितलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही म्हणशाल बा खरं आहे का. तर मित्रांनो, सांगू इच्छितो की आम्हाला एकरी किती कापूस निघतो ते तुम्हाला आज सांगतो. तर लोकं काय म्हणतात 35 निघतो 40 निघतो, पण असं निघत नाही. तर मग तुम्हाला सांगतो आम्हाला किती कापूस निघतो. एकरी निघतो मित्रांनो आम्हाला फक्त 10 क्विंटल. तुम्ही म्हणताल हा, तर बघा शकता तुम्ही आम्हाला फक्त आणि फक्त 30 कायरा आहे बघा, तरी बी 10 क्विंटल निघतो आहे. आणि आपल्या काही शेतकरी बांधव काय म्हणता बाबा एकरामध्ये 35 ते 40 क्विंटल निघू शकतो, पण असं काय नाही, निघत पण नाही. तर कायला खोटं बोलायचं मित्रांनो. जर व्हिडिओ जर चांगला लागला तर व्हिडिओ लाईक करा आणि नवीन एक व्हिडिओ घेऊन येईन आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशी शेतकरी आपण म्हणतो. तर बघू शकतात मित्रांनो, आपल्या सरकीला खूप पाता आलेला आहे आणि ही भारी जमीन आहे बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र.